एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
2 जूनपासून कापडणे येथे भात नदीचे खोलीकरणाचे आणि रुंदीकरणाचे काम सुरू झालेले आहे. मिशन 500 कोटी हे जे मोठे अभियान आहे, जे आमचे सन्मित्र उज्ज्वलदादा चव्हाण यांच्या संकल्पनेतून सुरुवात झालेली आहे. कापडणे येथील राजाराम फाउंडेशन तसेच धुळे येथील जवाहर कृतज्ञता ट्रस्ट व कापडणे येथील इतर सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने सदर उदात्त असे काम हाती घेण्यात आलेले आहे. ह्या कामाला डिझेल खर्चासाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक मदतीची गरज आहे. तरी आपण कापडण्याच्या मातीची जाण ठेवून आपण गावाचे काही देणं लागतो या उदात्त भावनेतून या विधायक कामासाठी मी योगदान दिलेले आहे. आपणही आपल्या परीने योगदान द्यावे आणि दुष्काळाच्या झळा कमी करण्यासाठी आणि भात नदीचा भूजल स्तर वाढण्यासाठी आपापले योगदान द्यावे, असे मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.